अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्व स्वामी भक्तांना चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आपला माझा 0 ते 1400 सबस्क्रायबरपर्यंतचा प्रवास यावर आपण करणार आहोत. तर मैत्रिणींनो, 0 ते 1400 सबस्क्रायबर्स करायला मला 5 ते 6 महिने लागले. हा प्रवास एकदम खडतर होता, हे काही शक्य नव्हते. खरं पाहिलं तर नवीन यूट्यूबला पटकन असा सक्सेस मिळत नाही, कारण व्हिडिओ कसा एडिट करायचा, व्हिडिओ कसा बनवायचा, थंबनेल कसं बनवायचं, कंटेंट कसा घ्यायचा, हे सर्व काही आपल्याला एवढं माहीत नसतं. जसा जसा आपण यूट्यूबचा अभ्यास करतो तसं तसं आपल्याला माहीत होत जातं. तसंच काहीसं माझ्याबरोबर झालं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा. तर मैत्रिणींनो, मी म्हटलं की आज माझे 0 ते 1400 सबस्क्रायबर्सपर्यंतचा प्रवास आज आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, प्रवास तर खूप खडतर होता. जेव्हा मी चॅनल चालू केले तेव्हा मला वाटले 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम करणं खूप सोपं आहे. पण जेव्हा चॅनल चालू केलं, जेव्हा कंटेंट बनवणं सुरू केलं, तेव्हा कळालं हे काही सोपं नाही, यात सक्सेस होणं थोडं अवघड आहे. माझा पहिले काय गैरसमज झाला की आपले नातेवाईक आहे, आपले ओळखीपाळखीचे आहेत, आपल्या मैत्रिणी आहेत, यांना जर आपण व्हिडिओ शेअर केला ते बघतील, सबस्क्रायबर्स करतील, लाईक करतील वगैरे वगैरे. पण मैत्रिणींनो, अशा यूट्यूबमध्ये आपल्याला कोणीही साथ देत नाही. आपले कष्ट हे आपल्यालाच करावं लागतं, आपलं सक्सेस हे आपल्यालाच करावं लागतं. हे सगळं काही आपलं स्वतःला स्वतः करा. आपले कष्ट, आपली मेहनत, आपली जिद्द, आपला विश्वास हाच यूट्यूबमध्ये आपल्याला कामी येतो. त्यासाठी नेहमी आपण कोणावरही विश्वास ठेवू नये आणि कोणावरही अवलंबून राहू नये. आपली मेहनत आपण करावी, आपला कंटेंट आपण निवडावा, आपण काय करतो हे समोरच्याला कधीच सांगू नये. जेव्हा आपण सांगतो तेव्हा आपलं सगळं बिनसतं, असं काही आपल्यासोबत होत असतं. त्यामुळे यूट्यूबमध्ये कधीही सक्सेस होण्यासाठी आपल्या स्वतःवर ठाम विश्वास ठेवा, आपले कंटेंट व्यवस्थित निवडा, आपल्याला जे विषय आवडतात, ज्यात आपल्याला आवड आहे असेच विषय निवडा आणि बघा तुम्ही यूट्यूबमध्ये नक्की सक्सेस व्हाल अशी माझी खात्री आहे. तर स्वामी भक्तांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, मला तुम्ही यूट्यूबमध्ये साथ दिल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभारी आहे आणि स्वामी महाराजांनी माझ्यावर असाच आशीर्वाद राहू द्यावा अशीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते.
हे बघा मैत्रिणींनो, आपल्या मनात जर जिद्द असेल तर आपण नक्की यूट्यूबमध्ये यशस्वी होऊच. मराठी माणूस हा नक्की यशस्वी आता यूट्यूबमध्ये होणार आहे आणि जर आपले स्वतःचेच कंटेंट असेल तर आपण 100% यशस्वी होणार आहोत. आपण जर कोणाचं म्युझिक वगैरे काही जर कॉपीराईट आलं, कॉपीराईट स्ट्राईक आला तर आपलं चॅनल 100% बंद होणार. त्यामुळे आपण कधीही स्वतःचाच कंटेंट निवडावा, आवाजही स्वतःचाच असू द्या, म्हणजे आपल्या चॅनलला काही धोका नाही. एवढं बोलते आणि मी माझा व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की नक्की करा.